तुम्ही मतं दिली आणि मी ही निवडणूक ह्या निवडणुकीच्या आधीपर्यंत सात वेळेला विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून गेलो. यावेळेला तुम्ही आठव्यांदा मला विजयी केलं. पंधरा वर्ष मी मंत्री राहिलो, पाच वर्ष विधानसभेचा अध्यक्ष राहिलो, कधी सत्तारूढ पक्षाचा आमदार राहिलो, कधी विरोधी पक्षाचा आमदार राहिलो. आणि हे सगळं करत असताना जे काही करता आलं ते करायचा प्रयत्न केला. आता आपल्या लोकांचा, बऱ्याच लोकांचा समज असा आहे की आमदार म्हणजे एका तालुक्यापुरता असतो, मंत्री म्हणजे एका जिल्ह्यापुरता असतो. पण तसं नसतं. आमदार म्हणून विधानसभेमध्ये काम करताना राज्याला एक वेगळी दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून भूमिका मांडाव्या लागतात, बोलावं लागतं आणि त्याच्यामधून सरकार आपली धोरणं ठरवत असतं. मंत्री म्हणून मग या गावामध्ये काय काम केलं किंवा या तालुक्यामध्ये काय काम केलं याच्यापेक्षा राज्यामध्ये काय काम केलं, कारण मंत्र्याला सगळ्या राज्याचा मंत्री म्हणून काम करायचं असतं आणि त्याचा लाभ अख्ख्या राज्याला झाला पाहिजे. ही भूमिका घेताना मग शिक्षण म्हणून आज राज्यामध्ये जे काही वातावरण झालं, काही निर्णय घेतले आणि त्या निर्णयामुळं आज गोरगरिबांची मुलं, एक अवसरीचं कॉलेज हा एक भाग आहे, पण आज जे निर्णय घेतले त्या निर्णयामुळं आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांची मुलं डॉक्टर व्हायला लागली, इंजिनियर व्हायला लागली, डिप्लोमा होल्डर व्हायला लागली. कदाचित तो निर्णय घेतला नसता तर आपली मुलं बाळं इंजिनियर डॉक्टर व्हायला आणखीन पन्नास वर्ष थांबायला लागलं असतं.
पण तो निर्णय घेतला धाडसानं. जेव्हा वीज विभाग अडचणीमध्ये होता तेव्हा वीज विभागाचा मंत्री म्हणून काम करताना जे काम केलं आता मला आलंच या ठिकाणी निवेदन, रात्री बिबट्याची फार भीती आहे, दिवसाच लाईट द्या मला. तो काळ तर याच्यापेक्षा वाईट होता. सगळ्या राज्यभर लोड शेडिंग होतं, आंदोलन व्हायची, जाळपोळ व्हायची आणि त्याच्यातून नुसता आंबेगाव तालुकाच नाही तर अख्खा महाराष्ट्र या विजेच्या संकटातून बाहेर काढण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू शकतो. एक दीड वर्ष मी अर्थमंत्री राहिलो, एक दीड वर्ष मी गृहमंत्री पण राहिलो, पाच वर्षाचा पाच वर्ष विधानसभेचा अध्यक्ष राहिल्यानंतर त्या अध्यक्षपदाला एक प्रकारची जी उंची मिळाली त्याची चर्चा आज फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लोक करतात. आणि मग या सगळ्या गोष्टी करत असताना जर आपल्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं तर ते चालणार नव्हतं. म्हणून आज आपल्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, धरण आपण पूर्ण करून घेतलं, बंधारे आपण पूर्ण करून घेतले, कॅनल आपण पूर्ण करून घेतले. आज शेतकरी कांदा पिकवतो, भाव नाही मिळाला की सरकारच्या नावाने आपण ओरडतो, पण हमखास चार पैसे मिळणारा काय जर असेल तर ऊसाचं पीक आणि त्याच्यासाठी लागणारा कारखाना. आपण पाहिलं की आपण ज्यावेळेला आपल्या तालुक्यात कारखाना नव्हता आणि फक्त विघ्नहर कारखाना होता त्यावेळेला आपला ऊस न्या म्हणून आपल्याला किती मिन्नतवाऱ्या करायला लागत होत्या. आज कारखाना काढला, चांगल्या पद्धतीने कारखाना चालला.
पदासाठी कुठलीच गोष्ट केलेली नव्हती. मग कधी सुरुवातीला स्थापन करताना मी चेअरमन होतो, पण नंतर मग शिवाजीराव चेअरमन झाले, मी मंत्री झाला, मी चेअरमन पदाचा राजीनामा दिला. मग बिडियांना काळे चेअरमन झाले, मग निकम साहेबाला चेअरमन केलं दहा वर्ष, मग आता बाळासाहेबाला चेअरमन केलं. आणि एक दिवशी मग दादा शेठ असेच मला घेऊन आले, आणि यांना आता चेअरमन पदावरून उतरवलंय, त्यांना कुठेतरी बसवा. बसवलं मार्केट कमिटीत. पाच वर्ष नाही आठ वर्ष बसले. तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं. शेवटी माझी धारणा आहे, कोणीच एखादा व्यक्ती हे काम करू शकत नाही, हे सामुदायिक जबाबदारी आहे. आज देवेंद्र शेट्टी डेअरी काढली, कात्रजचा संघ आहे. आज दहा पंधरा लाख लिटर दूध ज्यावेळेला आपल्या परिसरात सगळा इथं प्रोसेस होत आहे, त्यावेळेला मग कारखान्याच्या माध्यमातून, ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या घरात गेलेले पैसे, दुधाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या घरात गेलेले पैसे, आज शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये झालेला बदल, या सगळ्या गोष्टी करत असताना कडक, कारण शेवटी राज्यभर ज्यावेळेला काम करायचंय, मोठ्या जबाबदाऱ्या ज्यावेळेला स्वीकारायच्या आहेत, त्यावेळेला माझी किती मनाची तयारी असली, तुमची किती जरी अपेक्षा असली तरी एखादा माणूस प्रत्येक लहान मोठ्या कार्यक्रमात येऊ शकतो का? कोण दशकरेला, कोण लग्नाला, कोण बारशाला, कोण याला, कोण त्याला, नाही येऊ शकत. पण मग फक्त व्यक्तिगत संपर्क साधून बघा मी आलो, दुसरं कोणी आलं का, असं करून एक वातावरण या तालुक्यात निर्माण करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. आणि नाही म्हटलं तरी त्या गोष्टी, मग कोण म्हटलं आमचा असाच नातेवाईक आहे, कोण म्हटलं आमचा तसाच नातेवाईक आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत एक वेगळं राजकीय वातावरण होतं देशाच्या पातळीवर, विधानसभेच्या निवडणुकीत आणखीन एक वेगळं वातावरण होतं राज्याच्या पातळीवर. आणि हे सगळं वातावरण त्याच्यामध्ये नेमका लोकसभे निवडणुकीच्या आधी मला अपघात झाला, माझा खुबा मोडला, मला लोकसभेला प्रचार करता नाही आला, विधानसभेला सुद्धा जेवढं फिरता फिरायला पाहिजे होतं तेवढं फिरता नाही आलं. पण मला असं वाटत होतं की आपण एवढं काम लोकांच्यासाठी केलंय, त्या कामाच्या जोरावर लोक आपल्याला मनापासून पाठिंबा देतील, पण ज्या गोष्टीचा उल्लेख झाला किंवा नाही झाला त्या गोष्टी तुम्ही महत्वाच्या मानल्या. आणि आज मी आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत पक्षामध्ये काम करतो. भोरसाहेबांची माझी काही आधीची दोस्ती नाही किंवा ओळख नाही. भोरसाहेब विधानसभेमध्ये काम करत होते. नव्वद साली मी पहिल्यांदा ज्यावेळेला आमदार झालो होतो त्यावेळेला प्रश्न तयार करणं, विधानसभेमध्ये ज्या ज्या गोष्टी करायला लागणं, त्यांचं काम पाहून ते माझं काम करत होते, कारण त्यांच्याही मनामध्ये एक भूमिका होती की आपण राज्यात ते काम केलंच पाहिजे, परंतु आपल्या भागातही काम केलं पाहिजे. आपल्याला कळत नाही आपल्या एका मताचं मताची किंमत किती आहे. टाटा बिर्लाच्या मताची जेवढी किंमत आहे ना, तेवढी त्या तेवढीच किंमत आपल्या ग्रामपंचायतीमध्ये साफसफाई करणारी एखादी भगिनी असेल ना, तिच्या मताला आणि टाटा बिर्लाच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत आहे. पण ते मत देताना आम्ही जर बाकीच्या गोष्टीचा विचार केला मग गावातली ग्रामपंचायतची निवडणूक असेल, गावातली सोसायटीची निवडणूक असेल, एखाद्या कार्यकर्त्याकडून घडलेली एखादी चूक असेल, एखाद्या मळ्याकडे किंवा एखाद्या भागाकडे झालेलं दुर्लक्ष असेल, आणि ज्याला काही करायचंच नसतं तो फक्त येऊन त्या ठिकाणी हे कसं झालं नाही हे दाखवायचा प्रयत्न करतो, नकारात्मक प्रयत्न करतो. आणि मग कधी कधी आता अलीकडच्या काळात तर बाकीच्या गोष्टीपेक्षा नात्यागोत्याचा सुद्धा फार त्या ठिकाणी विचार करायला लावला जातो. आता नातेगोता असेल, कोण पाहुणा असेल, दिवाळीला त्याला घरी बोलवा, चांगलं जेवू घाला, चांगले कपडे द्या, पण आपली जी विचारधारा आहे, आपला जो आपली जी दिशा आहे ती योग्य दिशेने राहिली पाहिजे आणि त्या दिशेने आपण पुढे गेलं पाहिजे. ही भूमिका आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. तर प्रयत्न भरपूर चालू आहे. मी तर असं ऐकतो की तुमच्या गावात कदाचित उमेदवारी मिळू शकते का काय, चांडोलीला उमेदवारी मिळू शकते म्हणजे विरोधी पक्षातर्फे मिळू शकते का काय. आज तुम्ही इथं दादा शेठ सगळेजण तुम्ही जोर जोरात सांगाल आणि मग उद्या परत आम्हाला म्हणाल काय करणार ते असंच झालं, काय करणार ते तसंच झालं. तर याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. काही चुकलं असेल तर दोन पावलं मागं घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीने या पूर्व काळामध्ये गाव जसं भक्कमपणाने उभं होतं तसंच गाव एकत्रितपणानं भक्कमपणानं उभं राहिलं पाहिजे. आणि त्याचं कारण हे आहे की उद्या आज जसं देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, आपले अजितदादा तिथं अर्थमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. आपण सांगू तो शब्द आपण खरा करू शकतो. पण उद्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आज आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जवळजवळ नऊ आमदार आहेत आणि उद्या जिल्हा परिषदवर सुद्धा झेंडा जो फडकणार आहे ना, तो फडकणार अजितदादांच्या गटाचाच आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार. आणि म्हणून तिथं सुद्धा आपला हक्काचा प्रतिनिधी निवडून गेला पाहिजे, म्हणून जिल्हा परिषद आपल्या ताब्यात आली पाहिजे, म्हणून पंचायत समिती आपल्या ताब्यात आली पाहिजे, म्हणून सभापती आपला झाला पाहिजे, म्हणून जिल्हा परिषदचा अध्यक्ष आपला झाला पाहिजे. नंतर ही मोठी मोठी कामं होते होतच राहतील सगळे, आम्ही काय थांबणार नाही. पण केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना येतात ना, या वैयक्तिक लाभाच्या योजना या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून येतात आणि या योजना गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवायचं काम या प्रतिनिधींना त्या ठिकाणी करावं लागतं. तो प्रतिनिधी आपल्या हक्काचा नसेल. उद्या पंचायत समितीमध्ये आपली सत्ता येणार याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही, पण नेमका पंचायत समितीमध्ये सभापती आपला झाला आणि तुमच्याच गणाचा सदस्य जर आपल्या पक्षाचा नसला तर त्याचं काय चालणार तिथे? जिल्हा परिषदमध्ये आपला जिल्हा परिषद सदस्य नाही निवडून गेला त्याचं काय चालणार तिथं? आणि या गोष्टींचा विचार करा, बाकीच्या कुठल्या गोष्टींचा विचार करू नका. या गोष्टींचा विचार तुम्ही केला आणि ताकद उभी केली तर आम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये काम करायला अधिक हुरूप त्या ठिकाणी वाटेल.